नमस्कार, तुम्ही पाहत आहात महान्यूज. सुरेश धसांनी चिठ्ठी देताच मुख्यमंत्री फडणवीसांकडून नव्या बीडची घोषणा, सरपंच हत्या प्रकरणाही बोलले. आमदार सुरेश धस यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं तोंड भरून कौतुक केलं होतं. त्यानंतर भाषण करताना देवेंद्र फडणवीस यांनीही सुरेश धस अण्णा यांचं कौतुक करताना या तालुक्यातील आधुनिक भगीरथ असे म्हटले आहे. दरम्यान सुरेश धस यांनी भाषणावेळी फडणवीस चिठ्ठी आणून दिली तर ही चिठ्ठी तीन टीएमसीची असल्याचे फडणवीस यांनी म्हटले आहे. तसेच या नियमित सरपंच परिषदेच्या लोकांनाही अनेक मागण्या माझ्याकडे केल्या आहेत. स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या खुनाची घटना अतिशय दुर्दैवी आहे. अशी घटना खपवून घेतल्या जाणार नाहीत. या प्रकरणी प्रत्येकावर कारवाई केली जाणार असा विश्वास देवेंद्र फडणवीस यांनी बीडकरांना दिला. आपण छत्रपती शिवरायाचे मावळे आहोत. शिवरायांनी अठरा पगड जाती एकत्र करून स्वराज्याची निर्मिती केली. त्याप्रमाणे सर्वांनी एकत्रित येऊन आपलं इथं नांदायचे आहे आणि एक नवीन बीड आपण तयार करू असेही देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले आहे. आधुनिक भगीरथ म्हणून या तालुक्यात ज्यांचा उल्लेख यापुढे होईल ते आमदार सुरेश धस असे म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार सुरेश धस यांच्या कामाचं कौतुक केलं. कार्यक्रमाला उपस्थित लाडक्या बहिणींनाही त्यांनी आवर्जून उल्लेख केला. एक महत्त्वाचं काम भूमिपूजन करण्यासाठी मी आज इथं आलोय. गोपीनाथ मुंडे यांनी विशेष प्रयत्न करून कृष्णा खोऱ्यातून मराठवाड्यातील तेवीस टीएमसी पाणी मिळालं पाहिजे असा निर्णय झाला. पण दुर्दैवी काही कारणास्तव केवळ सात टीएमसी पाणी असल्याचं सापडलं. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर तेवीस टीएमसी पाणी मराठवाड्याला द्यायचा निर्णय घेतला, पण केवळ सात टीएमसी पाणी असल्याचं दिसून आलं आहे. दरम्यान मराठवाड्यातील पाणी प्रश्न यावर बोलले आहेत. तर नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.